मी प्रसन्न रमेश खंडाळे, चाळीसगाव येथून आलेलो आहे. अवकाळी पावसावर आधारित अशी ही माझी कविता, जिचं नाव आहे अवकाळी. का घडतात अशा घटना अवेळी, भूक असताना मिळत नाही पोळी. का घडतात अशा घटना अवेळी, भूक असताना मिळत नाही पोळी. स्वप्न रंगवितो बळीराजा दरवेळी, आणि का नासवितो हा पाऊस अवकाळी, हा पाऊस अवकाळी. रान फुलले असताना, रान फुललेले असताना आणि गरज नसताना का नभ भरून येते प्रत्येक वेळी? रान फुललेले असताना आणि गरज नसताना का नभ भरून येते प्रत्येक वेळी? करून टाकतो बळीराजाच्या सुखांच्या स्वप्नांची राख रांगोळी, करून टाकतो बळीराजाच्या सुखांच्या स्वप्नांची राख रांगोळी. का गर्दी करतात काळेकुट्ट नभ, का गर्दी करतात काळेकुट्ट नभ आकाशी सांजवेळी? घरधरणीचे काळीज थरथरते आणि करपून जाते स्वयंपाकघरातली पोळी, करपून जाते स्वयंपाकघरातली पोळी. देवा देवा बंद कर तुझी नाटके, देवा बंद कर तुझी नाटकी, पोरांची कपडी झाली फाटकी. देवा बंद कर तुझी नाटके, पोरांची कपडे झाले फाटके. आश्वासन देऊन देऊन मी आता थकतो, आश्वासन देऊन देऊन मी आता थकतो. तूच सांग एवढे कष्ट करून मी कुठे चुकतो, एवढे कष्ट करून मी कुठे चुकतो. हिंमत असतानाही, हिंमत असतानाही गळून पडतात हातपाय, हिंमत असतानाही गळून पडतात हातपाय, का कुणास ठाऊक अवेळी? रान बहरलेले असतानाही, रान बहरलेले असतानाही जीव टांगणीला लावतो हा पाऊस अवकाळी, जीव टांगणीला लावतो हा पाऊस अवकाळी. धन्यवाद.